तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली होती आणि सव्वीस मार्च रोजी हे अधिवेशन संपलं. या अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे सर्वांचंच लक्ष होतं की नेमक्या कोणत्या गोष्टींची चर्चा, कोणत्या गोष्टींची मागणी, कोणत्या गोष्टींची तरतूद या अधिवेशनात केली जाते याकडे सर्वांचंच लक्ष होतं. परंतु या अधिवेशनात कोणत्याही मुख्य विषयांवर किंवा शेतकऱ्यांचं किंवा सामान्य जनतेच्या विषयांवर चर्चा करण्यात आली नाही. आणि यात सर्वांना घेऊन एक महत्त्वाचा विषय म्हणजे विरोधी पक्षनेता. खरं तर या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेत्याची निवड केली जाईल, तसेच bhaskar jadhav यांचं नाव कुठेतरी समोर येईल असं सर्वांना वाटत होतं, परंतु याबाबत सर्वांचीच निराशा झाली. असं असलं तरी सुद्धा विरोधी पक्षनेता म्हणजे काय, नेमकी या नेत्याची भूमिका काय असते तेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनंतर दुसरे प्रमुख अधिकार विरोधी पक्षनेत्याकडे असतात. सरकारच्या कार्यावर व धोरणावर टीका करण्याची प्रमुख जबाबदारी ही विरोधी पक्षावर असते. सरकारी धोरणाचे व कार्यक्रमांचे वाभाडे काढून ते धोरण जनतेच्या हिताच्या दृष्टीने कसे बरोबर नाही ते विरोधी पक्षनेता निदर्शनास आणत असतो. त्यासाठी विरोधी पक्षनेता वेगवेगळ्या मार्गांचा अवलंबन करताना आपल्याला पाहायला मिळत असतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनमत जागृत करून आपल्या पक्षाकडे ते वळवण्यासाठी तो प्रयत्नशील असल्याचं सुद्धा दिसून येत असतं. राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, अर्थसंकल्प व मागण्यांवरील चर्चा याशिवाय तहकुबीचा ठराव असेल किंवा अन्य प्रश्न असतील, मंत्रिमंडळावर अविश्वासाचा ठराव असेल, इतर ठराव असतील किंवा अर्धा तास चर्चा, लक्षवेधी यामार्फत विरोधक सत्ताधाऱ्यांवर टीका करू शकतात. सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करणे तसेच समाजामध्ये निर्माण होणाऱ्या अराजकतेविरुद्ध भूमिका घेणे तसेच दंगली, खून सदृश परिस्थिती निर्माण झाली असेल तर या सर्व विषयी चौकशी करण्याचा आग्रह हा विरोधी पक्षनेता धरत असतो. समाजातील अनेक समूहांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम, तसंच आपण एक उदाहरण घेऊया की शेतकरी असतील, कष्टकरी असतील, या सर्वांच्या प्रश्नांवर विधिमंडळात आवाज उठवण्याचं काम हे विरोधी पक्षनेत्याचे असते. आरक्षणाचा प्रश्न असेल याबाबतची भूमिका मांडणे हे कार्य विरोधी पक्षनेता पार पडतो. सक्षम विरोधी पक्षनेता असणे हे सक्षम लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणावर सडकून टीका करून शासनाला अचूक कामे करण्यास विरोधी पक्षनेता भाग पाडत असतो. सभागृहामध्ये बोलण्याची पहिली संधी मुख्यमंत्र्यांना असते, तर त्यानंतरची संधी ही विरोधी पक्षनेत्याला असते. मुख्यमंत्री हा सरकारचा प्रतिनिधी असतो, तर विरोधी पक्षनेता हा जनतेचा प्रतिनिधी असतो. विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्र्यांचा दर्जा दिलेला असतो. विरोधी पक्षनेत्याला सर्व सोयी सुविधा सुद्धा दिलेल्या असतात आणि विरोधी पक्ष नेत्यावर कोणती जबाबदारी असते आपण ते पाहूया. सरकारवर अंकुश ठेवणे, तसेच राज्यातील समाजातील ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवणे, सरकारचे अपयश जनतेसमोर आणणे, याशिवाय प्रशासकीय अधिकारी चुकीचे वागत असतील तर त्यांना योग्य काम करण्यास प्रवृत्त करणे, विविध प्रश्नांवर आंदोलन करणे, याशिवाय विरोधी पक्षनेत्याकडे कोणती संसदीय आयुधे असतात हे सुद्धा आपण पाहूया. हक्कभंग प्रस्ताव, स्थगन प्रस्ताव, अंतिम आठवडा प्रस्ताव याशिवाय राज्यपालांच्या अभिभाषणानंतर विरोधी पक्षनेता हा चर्चेला सुरुवात करू शकतो. अर्थसंकल्पावर पहिलं भाषण विरोधी पक्षनेता करत असतो. याशिवाय विरोधी पक्ष नेत्याकडे कोणते अधिकार आणि हक्क असतात ते पाहूया. सरकारमधील कोणत्याही खात्यामध्ये त्या संदर्भात माहिती मागण्याचा अधिकार हा विरोधी पक्ष नेत्याला असतो. सर्व माहिती देणे तसेच सरकारवर बंधनकारक असतं. कामकाज सल्लागार समिती संदर्भात अधिकार असतात. यामध्ये अधिवेशन ठरवताना तसंच विषय मांडताना विरोधी पक्षाने त्याला सोबत घ्यावे लागते. सभागृहामधील सर्वात आक्रमक नेतृत्व म्हणून विरोधी पक्षनेता कार्यरत असतो. याशिवाय विधिमंडळातील सर्व कामकाज जे आहे आणि महत्त्वाच्या खात्यांचा जो विरोधी पक्षाच्या वतीने तोच प्रमुख असतो. आतापर्यंतचे प्रभावी विरोधी पक्षनेते कोण कोण आहेत? तर अलीकडच्या काळामध्ये प्रभावी विरोधी पक्षनेते म्हणून ज्यांनी भूमिका पार पडली ते म्हणजे chhagan bhujbal, तसेच गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे, रामदास कदम, नितीन गडकरी, विनोद तावडे, धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर या नेत्यांचा त्यामध्ये समावेश होतो. तर लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नेता व विरोधी पक्ष खऱ्या अर्थाने पहारेकरी म्हणून भूमिका बजावत असतात. हा जो पहारेकरी आहे, ज्या प्रमाणात हा सजग असेल त्याच प्रमाणात लोकशाही सजग आणि सुदृढ बनते.
मुख्यमंत्र्यानंतर विरोधी पक्ष नेत्याला महत्त्वाचं स्थान असल्याचं आपण पाहिलं, पण असं असलं तरी सुद्धा या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेत्याची जी भूमिका आहे ती कोणावर तरी, जी जबाबदारी आहे ती कोणावर तरी सोपवणं गरजेचं असतानाही या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता न नेमल्यामुळे सर्वांच्याच पदरी निराशा पडली आहे. खरं तर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संविधानाबाबत एक मुद्देसूद मांडणी भाषणाद्वारे मांडली आणि ह्या सर्व गोष्टींचं कौतुक bhaskar jadhav यांनी केलं की तुम्ही खरंच अप्रतिम भाषण केलेत आणि तुमच्या भाषणाचं आम्हाला पुस्तक रूपाने ते समोर यावं अशी आमची इच्छा असल्याचं bhaskar jadhav सांगितलं. आणि यानंतर नाना पटोलेंनी सुद्धा सांगितले की आता भास्कर जाधवांनी मुख्यमंत्र्यांची स्तुती केलीच आहे तर अजूनही वेळ गेली नाहीये, अजूनही तुम्ही विचार करू शकता. म्हणजे हे नाना पटोलेंचं जे म्हणणं होतं ते विरोधी पक्ष नेता म्हणून भास्कर जाधवांची निवड केली जावी या अनुषंगाने होते. परंतु नाना पटोलेंनी असं जरी म्हटलं असलं तरी सुद्धा याबाबतचे सर्व जे अधिकार आहेत ते अध्यक्षांकडे आहेत, राहुल नार्वेकर यांच्याकडे असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी नमूद केल्याचं पाहायला मिळालं. तर अशा प्रकारे आता अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता न नेमल्यामुळे जनतेचे प्रश्न कुठेतरी अनुत्तरित राहिले आहेत. त्यामुळे सामान्य जनतेच्या प्रश्नांना आता कधी वाचा फोडली जाईल आणि ही वाचा कोण फोडेल हे प्रश्न सरकारसमोर कोण मांडणार आहे आणि यातून आता नेमकं काय उत्तर मिळणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व प्रकरणाबाबत म्हणजेच अधिवेशनात विरोधी पक्ष नेत्याची निवड न केल्याबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.